हाय, नमस्कार. स्मार्ट शाळा यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रवीण यादव आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक एकोणवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय तथा कनिष्ठ महाविज्ञान विद्यालय आरमोरी येथे बी टी एस अर्थात भालन टॅलेंट सर्चची ही परीक्षा होती. ही परीक्षा आज इथे व्यवस्थितपणे पार पडलेली आहे. इयत्ता पहिलीपासून तर आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्याकरता ही परीक्षा होती. या परीक्षेसंदर्भात पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे काय मनोगत आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या. अ, सर नमस्कार. आपण आयोजक म्हणून भाम भांबोरे सर या केंद्राचे केंद्र प्रमुख म्हणून काम सांभाळलात. अ, काय काय अडचण आल्या आणि का वाटलं सर तुम्हाला इथं सेंटर ठेवावं असं?
अ, सेंटर ठेवण्याच्या मागे एक उद्देश हा होता की इथे जवळपास पाचशे विद्यार्थी एकाच अ, शाळेमध्ये बसू शकतात. इतकी मोठी इमारत अ, इतरत्र मिळणे आ, सुट्टीच्या दिवशी फार अ, त्रासाचे रा होते. अ, इथं सर्व व्यवस्था होती. अ, त्याच्यानंतर इथल्या मुख्याध्यापकांचा सहकार्य शंभर टक्के होता. आधीपासून आमची त्याच्यासोबत अ, अ, ह्या संदर्भात, ह्या परीक्षेसंदर्भात बोलणी झालेली होती. मागच्या वर्षीसुद्धा त्यांनी अ, आम्हाला सह सहकार्य केलं, खूप छान पद्धतीनं सहकार्य केले आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की दरवर्षी आम्ही तुम्हाला अशा पद्धतीने सहकार्य करणार, कारण परीक्षा घेणे हे विद्यार्थ्यांसाठी खूप चांगलं आहे ना.
सहकार्य केलं होतं त्यांचं.
आमचे सुरुवातीपासून ह्या संदर्भात सहकार्य तुम्हाला राहील असं त्यांचं बोलणं झालं होतं.
अगदी बरोबर सर. इयत्ता पहिलीपासून तर आपण आठवीपर्यंतची परीक्षा इथे आयोजित केलेली होती. इथे काही पालक आहेत, आपण त्यांना विचारून बघूया की पहिलीला का महत्त्वाच्या परीक्षा, आठवीला का महत्त्वाची आहे आणि अशा परीक्षा व्हाव्या का? आपण पालकांना विचारून घेऊ. नमस्कार, आपण कुठून आलात?
नमस्कार. बोर्दा सर.
देसाईगंज.
बोर्दा देसाईगंज.
अच्छा, आपले विद्यार्थी आहेत ना इथे?
आहेत ना सर.
आपले सर आलेत तिथे?
हो ना सर.
ओके. तर आपण पहिल्या वर्गातल्या विद्यार्थी होते आपले?
हो सर.
तर आपल्याला का वाटलं की पहिल्या वर्गातल्या विद्यार्थ्याला ही परीक्षा द्यायला लावावी म्हणून?
सर कसं आहे, सरावाशिवाय म्हणजे मुलांचा कॉम्पिटिशन वाढत नाही. अशा सराव परीक्षा व्हायलाच पाहिजे. त्याच्यानं मुलं आमची परीक्षा आहे असं म्हटल्यानंतर ते अभ्यास करायला खूप प्राधान्य देतात, खेळाकडे कमी आणि अभ्यासाकडे जास्त.
बरोबर.
त्याच्यानं त्यांचा नॉलेज वाढतो आणि एवढ्या मोठ्या लोकांमध्ये परीक्षा द्यायची, दोन तासातच परीक्षा पेपर सोडवून झाला पाहिजे, हा दृष्टिकोन करून ते वेळेचा बंधन करून तो बरोबर लिमिटमध्ये येऊन काम करतो.
हे भविष्यामध्ये एम पी एस सीची तयारी इथून याच्यातून होत आहे.
हो हो सर, गोल कसबा कसा रंगबाईला.
बरं, आपण विद्यार्थ्यांना विचारू की परीक्षा कशी वाटली. निकू, कशी वाटली तुला परीक्षा ही? पेपर सोडवताना मजा आली? अभि, तुला पेपर छान गेला? मजा आली का? रडलं बिडलं नाही ना? हां, आपण पहिलीचे विद्यार्थी असलो तरी घाबरायचा नाही.
अ, मला हिच्याविषयी सांगायचं आहे सर.
हां.
अ, मी सुपरवायझर म्हणून याच्या वर्गामध्ये होतो आणि ही पहिल्या वर्गाची मुलगी आहे. पहिल्या वर्गाला शक्यतो ते वाचत.
तर मंडळी, ही होती बी टी एस परीक्षेची अ, संपूर्ण माहिती आणि ही बी टी एस परीक्षा कशी घेतली जाते, कुणासाठी घेतली जाते याची संपूर्ण माहिती आपण इथल्या तज्ज्ञ व्यक्तींकडून आणि पालकांकडून घेतलेली आहे. आपणही अशा परीक्षांची संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्या, जेणेकरून भविष्याची जडणघडण या परीक्षामधून त्यांची होईल, तयारी होईल. व्हिडिओ आवडल्यास पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर स्मार्ट शाळा यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.